भारतात दिवाळी बोनसची परंपरा कोणी सुरू केली? पहिला दिवाळी बोनस कोणाला भेटला? मंडळी, दिवाळी सणाच्या काळात कंपन्यांकडून आपल्या कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो. या बोनसरूपी म्हणून काही कंपन्यांकडून कार, बाईक अशा महागड्या वस्तू भेट म्हणून दिल्या जातात. दरम्यान दिवाळी बोनस जवळपास सर्वच कर्मचाऱ्यांना, अगदी सरकारी नोकरांपासून ते खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्यापर्यंत सर्वांनाच भेटत असतो. अशी बोनसची परंपरा नेमकी कधी आणि कशी सुरू झाली, दिवाळीशी त्याचा संबंध नेमकी काय आणि भारतात दिवाळीचा पहिला बोनस कोणाला भेटला तेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh dot com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. दिवाळी बोनस संदर्भातील माहिती जाणून घेण्यासाठी ब्रिटिशकालीन भारतात डोकावण्याची गरज आहे. ब्रिटिश काळात भारतातील कामगारांना गुराढोराप्रमाणे वागणूक मिळत होती. कामगारांना बारा बारा तास काम करावे लागत असे. एवढे काम करून सुद्धा भारतातील कामगारांना योग्य ती वागणूक मिळत नव्हती. तेव्हा मजुरांना दर आठवड्याच्या हिशोबानं पगार दिला जात होता. ब्रिटिश काळात भारतीय कामगारांना मालकाकडून प्रत्येक आठवड्याला पगार देण्याची पद्धत होती. इंग्रजांच्या आठवड्याच्या पगार नियमानुसार एका वर्षात बावन्न आठवडे होत असे आणि त्याप्रमाणे कामगारांना पगार मिळत असे. मात्र ब्रिटिश सरकारनं तेव्हा असा विचार केला की मजुरांना आठवड्यापेक्षा वर्षभरात मासिक वेतन दिल्यास फक्त बारा वेळा पगार देणं अधिक सोपं असेल आणि याच विचारानं मासिक पगाराची त्यांनी सुरुवात केली. वस्तुस्थिती पाहिली असता कर्मचाऱ्यांना बावन्न ऐवजी अठ्ठेचाळीस आठवड्यांचा पगार मिळू लागला. चार आठवड्याचा पगार कमी झाला. ही बाब मजुरांमध्ये लक्षात येताच मजुरांमध्ये असंतोषाची लाट उसळली. कारण कामगारांना जेव्हा पगाराचं गणित समजलं तेव्हा महाराष्ट्रातील कामगार वर्ग आक्रमक झाला आणि महाराष्ट्रातील कामगारांनी तेरा महिन्याचा पगार मिळावा अशी मागणी करत आंदोलन सुरू केले. पण त्यावर काही निर्णय झालाच नाही. शेवटी ही बाब कामगारांनी डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या लक्षात आणून दिली. त्यानंतर डॉक्टर babasaheb ambedkar यांनी तत्कालीन ब्रिटिश सरकारशी पत्रव्यवहार करून या सर्व गोष्टीची जाणीव करून दिली. जर तेरावा पगार म्हणजे आत्ताचा आपण ज्याला बोनस म्हणतो तो नाही मिळाला तर अजून तीव्र आंदोलन करू असा इशारा त्या पत्रामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar यांनी ब्रिटिश सरकारला दिला. या पत्राची दखल इंग्रज सरकारने घेत त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न सुरू केले. अखेर एकोणीसशे चाळीस मध्ये एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला, जिथं मजुरांना एक वाढीव पगार दिला जाईल जेणेकरून वर्षभरात होणारी घट भरून काढता येईल असा हिशोब निर्धारित करण्यात आला. याला नाव देण्यात आलं थर्टीन मंथ सॅलरी, म्हणजे तेराव्या महिन्याचा पगार. कारण प्रत्यक्षात एका वर्षात बारा महिने मिळणारा पगार बारा महिन्याचा आणि एक वाढीव पगार होता तेराव्या अर्थात एका काल्पनिक महिन्याचा, जो पुढे बोनस ठरला. पण या बोनसचा आणि दिवाळीचा काय संबंध हा प्रश्न तुम्हाला पडला असेल तर भारतात दिवाळी हा सर्वात मोठा सण असल्याने तेव्हा डॉक्टर babasaheb ambedkar यांनी ब्रिटिश सरकारला काही सूचना दिल्या. त्यामध्ये डॉक्टर babasaheb ambedkar यांनी काही सुचवले की भारतातील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळी आहे, तर तेरावा पगार म्हणजे बोनस दिवाळीलाच देण्यात यावा. यानंतर ब्रिटिश सरकारनं वाढीव पगार दिवाळी सणाच्या आधी एक पगार द्यायची ठरवली. तो पगार म्हणजे दिवाळी बोनस म्हणून गणला जाऊ लागला. त्यानुसार तीस जून एकोणीसशे चाळीस साली बोनस पगार देण्याची पद्धत सुरू झाली आणि त्याचा कायदा लागू देखील करण्यात आला. बोनसच्या इतिहासात डोकावला असता भारतात सर्वप्रथम कापड उद्योगात सक्रिय असणाऱ्या अर्थात सूतगिरणीतील कामगारांना दिवाळी बोनस द्यायला सुरुवात केली. मुंबई आणि कोलकाता येथील सर्वात मोठ्या गिरण्या त्यावेळी ब्रिटिश मालकीच्या होत्या. इथं कामगारांनी संघटित होऊन आंदोलन केली आणि पहिल्यांदाच तिथं दिवाळीच्या निमित्तानं बोनस दिला गेला. हळूहळू रेल्वे, कोळसा खाण क्षेत्र, बँक क्षेत्र आणि खाजगी क्षेत्रांमध्ये हे धोरण पुढे लागू झालं. पुढे एकोणीसशे पासष्ट मध्ये पेमेंट ऑफ बोनस कायदा लागू झाला आणि बोनस देणं हे कायदेशीर स्वरूपात बंधनकारक ठरलं. या कायद्यानुसार कंपन्यांना त्यांच्या नफ्याच्या किमान आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम बोनस म्हणून कर्मचाऱ्यांना देणं आवश्यक ठरलं. मंडळी, डॉक्टर babasaheb ambedkar यांनी कुठल्याही एका जातीसाठी किंवा धर्मासाठी कार्य न करता सर्व भारतीयांसाठी मोठा लढा उभारला. आंबेडकर यांनी घेतलेल्या परिश्रमामुळे आज आपल्याला दिवाळीचा बोनस मिळत आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Vedh dot com चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.